सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे बावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि वळूया आपल्या स्टोरीकडे. आता बघता बघता दिवसामागून असेच दिवस जात होते. मयुरीचं पोट दिसामासा वाढत होतं. बाळाची वाढ उत्तम होती आणि हालचालसुद्धा चांगली होती. आणि अर्जुनरावांची बायकोसुद्धा एकदम टकाटक होती. त्याचं चालताना तिचं पाऊल कसं पडतं याकडे सुद्धा बारीक लक्ष होतं. आणि बघता बघता मयुरीला आता आठवा महिनासुद्धा लागला आणि अजून तरी रॉयल गँगची हरणे बंदरावर जाण्याची इच्छा पूर्ण झाली नव्हती. कारण आडवे पडले होते अर्जुनराव. त्यांनी ठरवलं होतं ना बायकोला घेऊन जायचं, तर आता बहुतेक ते बायकोला घेऊनच जाणार होते आणि तोपर्यंत तिकडे जाण्याची इच्छासुद्धा मनात आणणार नव्हते. सगळे रॉयल बॉयज त्यांना सांगून थकले, मयुरी सांगून थकली, पण हा माणूस म्हणजे एकदम भीष्म प्रतिज्ञा करूनच काहीतरी बोलून जायचा आणि स्वतःचंच खरं करायचा. आता मयुरीला वाटलं, बाई ग, उगीच यांना असं म्हणाले की तिकडे जाऊन काय करत आहे आम्हाला बघायचं आहे, आम्हाला घेऊन चला, नक्कीच तुमचं तिकडे दुसरं घर असेल म्हणून आम्हाला घेऊन जात नाही. आता ती हे सगळं मस्करीत म्हणाली, पण अर्जुनराव इतकं सिरियस घेतील तिला वाटलं नव्हतं. म्हणजे ती तिच्या नवऱ्याला अजूनही ओळखतच नव्हती. आणि कसं करायचं, अकरा वर्ष होऊन बारावं वर्ष लागलं लग्नाला, एक तप होईल आणि हा माणूस अजून आपण ओळखला नाही असं तिला वाटायचं. आता खरी खुरी ॲनिव्हर्सरी तर झाली, जगाच्या दृष्टिकोनातून होती ती, पण सध्या अर्जुनराव आता कुठली ॲनिव्हर्सरी साजरी करत होते? दुसऱ्या लग्नाची सुद्धा नाही, तर तीच ती ज्या दिवशी मयुरीने त्याला स्वीकारला तीच ॲनिव्हर्सरी ते साजरी करायचे. आणि त्याला आणखीन थोडासा नऊ दिवस दम होता आणि मग ती तारीख येणार होती ज्या तारखेला मयुरीने अर्जुनला त्याच्या गुणदोषासह मनापासून स्वीकारला होता. आणि आता प्रसन्न सकाळ झाली आणि आठ महिन्याचं पोट घेऊन मयुरी नेमकी बेडवरून खाली उतरली आणि खालच्या कार्पेटमध्ये तिचा पाय अडकला आणि ती पटकन खालीच बसली आणि थोडी घाबरली, कारण आता अर्जुनराव बाथरूममध्ये होते. ती तोंडावर पडली असती तर देवारे काय झालं असतं या विचारानं तिचा थरकाप उडाला आणि त्याहीपेक्षा जास्त तिला अर्जुनरावांची भीती वाटली.
झोपेत चालत होतीस की काय? इतका आळस घेऊन खाली उतरायची काय गरज होती? असं म्हणून त्यानं तिला फैलावर घेतली असती. आणि आता ती पडली किंवा पडता पडता वाचली हे बघायला अर्जुनराव नसले तरी बाथरूममधून बाहेर आले आणि ती खाली बसली हे मात्र त्यांनी बघितलं. आणि तिला म्हणाला, मयू खाली का बसलीस, उठ. आणि तिनं आता तिच्या पायातल्या जोडव्यात अडकलेल्या कार्पेटचा दोरा काढायला सुरुवात केली. आणि अर्जुन तेच दिमाग अर्जुनरावांच्या डोक्यात सगळं आलं आणि तो लगेच तिथे आला आणि तिच्या जोडवीतून तो दोरा काढत म्हणाला, मयू म्हणजे आता तू हा दोरा अडकल्यामुळे खाली बसलीस का? आणि पोटावर पडली असतीस तर? तुला किती वेळा सांगायचं हे कार्पेट वगैरे ठेवू नकोस, काय गरज आहे त्याची इथे? कोण चिखलाचे पाय घेऊन येणार आहे ग? पण तुला ऐकू वाटत नाही. मेन डोअरमध्ये एक पायपुसणं आहे ना, मग जिथं तिथं पायपुसणी कार्पेट ठेवायची काही गरज आहे का? तुला तुझ्या पद्धतीनेच घर सजवायचं असतं ना, म्हणून जिथे तिथे चिंध्या करून ठेवतेस. मयुरी आता गप्प बसून ऐकत होती आणि म्हणाली, आहो आपल्या आधीच्या घरात तुमच्या मनानं सगळं झालं ना, मग आता या घरात मला माझ्या पद्धतीनं करू द्या की. आता त्यानं तिला उठवलं आणि म्हणाला, कर तुझ्या पद्धतीने, पण सांभाळून. काही दिवस हे घरात नसलं म्हणून काही बिघडत नाही, माणसानं परिस्थिती बघून वागावं. आणि आता सर्किट अर्जुनरावांनी ते कार्पेट उचललं आणि सरळ दिलं खिडकीतून बाहेर फेकून. आणि मयुरी म्हणाली, आहो तुम्हाला काही कळतं की नाही हो? आणि अर्जुनराव म्हणाले, नाही कळत आणि मला सांगू पण नको, मला इतकंच कळतं की बाळ बाहेर येईपर्यंत तू तुझी काळजी घे. आणि ती म्हणाली, हो का, म्हणजे बाळाची जास्त काळजी आहे ना, माझी तुम्हाला काळजीच नाही. आणि अर्जुनरावांनी एक चपट देऊन ठेवून देईन म्हणून तिच्या गालापर्यंत हात घेऊन गेले, पण मारलं मात्र नाही. आणि ती सुद्धा मुद्दामच म्हणाली, आहो माझ्यावर हात उचलायला ना तुम्हाला दुसरा जन्म घ्यावा लागेल आणि खूप मोठं धाडस लागतं बायकोवर हात उचलायला. आणि अर्जुनराव म्हणाले, अच्छा मयू एका झपाट्यात तुला थया थया नाचायला लावेल, माझा नाद करू नकोस, भले भले थकले माझा नाद करून, आणि आता तुला खूळ आलंय का? मयुरी थोडी गालात हसली आणि मग त्याच्या हाताला मिठी मारून म्हणाली, पण आज इतक्या लवकर फ्रेश होऊन कुठे निघालात?
अर्जुनराव म्हणाले, एक काम आहे म्हणून आधी गावी जाणार आहे आणि मग फॅक्टरीत जाणार आहे आणि मला उद्या मुंबईला जायचं आहे, तेही पाच ते सहा दिवसांसाठी. तू तुझ्या मनाची तयारी करून ठेव आणि माझी बॅग पॅक करून ठेव आणि मला रोज एक ड्रेस घालायला हवा. मी डबल ड्रेस घालणार नाही, त्यामुळे थोडा लाँग स्टे आहे यावेळी, त्यामुळे बॅग पॅक कर. आणि हे ऐकलं तसं मयुरी हिरमुसली, पण आता तिच्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नव्हता आणि तो निघून गेला आणि गावी गेला आणि तिथले प्रश्न सोडवत बसला. जे प्रश्न मुद्द्यांनी सुटत होते, चर्चा करून सुटत होते, ते चर्चा करून सोडवले आणि जे प्रश्न मुद्द्यांनी न सुटता गुद्द्यांनी सुटणार होते ते थोडे मागे ठेवले. आणि पप्या म्हणाला, अर्जुन दादा तुम्ही आल्याशिवाय म्हातारी माणसं ऐकतच नाहीत बघा, आणि तुम्ही असला की गाव कसं सुरळीत चालतं तुमच्या मार्गदर्शनावर. मी तर म्हणतो तुम्ही सरपंचकीला उभे राहा. आणि अर्जुनराव म्हणाले, पप्या भाड्या, आमदारकीची ऑफर मिळालेला माणूस आहे मी आणि तू मला सरपंच हो म्हणतोय होय. तशी पप्प्यानं थोडी जीभ चावली आणि अर्जुनराव म्हणाले, तसं तुझं पण बरोबर आहे, आमदार होऊन तिकडं बोंबलत जाण्यापेक्षा सरपंच होऊन गावात राहून गावचा विकास केलेला कधी पण चांगला. पण मला कशातच रस नाही, आपण फक्त किंगमेकर. पण एक लक्षात ठेव, गाव चालवणं खूप सोपं असतं, फक्त काड्या करणाऱ्यांच्या नाड्या ओळखता आल्या पाहिजेत. आणि पप्प्या म्हणाला, हो दादा, तुम्हाला सगळ्यांच्या नाड्या माहीत आहेत म्हणून तर तुम्हाला बोलवतो. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, आता असं म्हणू नकोस, त्यांच्या बरमुडा आणि चड्डीच्या पण नाड्या मला माहीत आहेत, हे जरा एक्स्ट्रा कौतुक होईल माझं. तसा पप्या खूप मोठ्यानं हसला आणि अर्जुनराव म्हणाले, सोपं असतं रे, या म्हाताऱ्या माणसांना काय लागतं, थोडासा मान द्यावा लागतो, त्यांना पुढे घालायचं आणि त्यांच्या पाठीमागून आपणच कारभार करायचा असतो, तर त्यांना बरं वाटतं आणि ते पाठीशी राहतात आणि आडकाठी करत नाहीत. आपण तरुण मुलं त्यांना न विचारता पुढे निघालो की त्यांना वाटतं आम्हाला विसरले, म्हणून ते आडवे पडतात आणि आपल्याला मग काहीच करता येत नाही. आणि पप्या म्हणाला, नाही अर्जुन दादा, ही म्हातारी खोडं आहेत ना, लय डोकं खातात, त्यांना तुम्हीच हँडल करू शकता. आणि अर्जुनराव म्हणाले, भाड्या, तू पण म्हातारा खोड होशीलच की कधीतरी, का तू असाच राहणार आहेस तरणा बांड, तुऱ्याला आलेल्या उसासारखा आणि बागेला आलेल्या कोंबड्यासारखा? आणि पप्या जीभ चावत गप्प बसला. मग अर्जुनराव संध्याकाळी फॅक्टरी करून घरी आले. मयुरीने त्याची बॅग भरून ठेवली होती, सात ड्रेस भरून ठेवले होते. आणि जेवण झाल्यानंतर ती त्याला म्हणाली, काय हो, काय काम होतं गावाकडे?
आणि अर्जुनराव म्हणाले, अगं तू का आप्पांची म्हस गाभण राहत नव्हती म्हणून मला बोलावलं होतं. आणि मयुरी चक्रावली आणि म्हणाली, ओ अर्जुनराव, तुम्ही काय रेडा आहे का म्हणून त्या म्हशीला लागायला बोलावलं होतं तुम्हाला? आणि अर्जुनराव तिला म्हणाले, ए म्हशे, तूच म्हस आहेस आणि मग मला रेडा म्हण. ती हसून म्हणाली, माणूस कधी नीट बोलतच नाही, जा तिकडे. आणि अर्जुनराव म्हणाले, जा तिकडे का जा तिकडे, असं म्हणून तिला मिठी मारली आणि ती गाल फुगून म्हणाली, कुठेही जा पण जा तिकडे. आणि अर्जुनराव म्हणाले, ओके जातो, पण आधी थोडासा फ्रेश होऊन जातो, असं म्हणून तिच्या साडीची पिन काढायला लागला. तसं तिनं पदरावर हात ठेवला आणि म्हणाली, नाही काढायचा पदर. आणि मूर्ख अर्जुनरावांनी पिन घेतली आणि तिच्या हातालाच टोचवली. तशी मयुरी ओरडून म्हणाली, आई ग, अहो काय करताय, वेड लागलं की काय तुम्हाला? आणि तो हसून म्हणाला, मग हात का मध्ये घातलास? मध्ये हात घालायचा नाही माझं काम सुरू असताना. आणि ती डोक्यावर हात मारत म्हणाली, तुम्हाला नक्की माझी काळजी वाटते ना हो? अर्जुनराव म्हणाले, हो, यात संशय घेण्यासारखं काय आहे? ती म्हणाली, नुसती दाखवता माझी काळजी आहे आणि स्वतःच असे त्रास देता. अर्जुनराव म्हणाले, तुला कसं वाटतं ते समज आणि आता गप्प बसायचं. आणि त्यानं तिच्या कमरेपासून तिच्या निऱ्या आणि साडी वेगळी केली, तिला गाऊन घालायला दिला आणि तिला बेडवर बसवलं आणि थोडे लाडात आले. मयुरी मात्र तशीच गाल फुगवून बसली होती आणि आता बहुतेक मयुरीच्या मनाविरुद्ध रोमॅन्स होणार होता, कारण तो आता पाच सहा दिवस मुंबईला जाणार होता आणि कोणीतरी बायकोला खूप मिस करणार होतं. आणि त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिनं डोळे मिटून घेतले. इतक्यात पप्याचा फोन आला आणि अर्जुनराव म्हणाले, बहुतेक म्हस गाभण राहिली वाटतं. आणि मयुरी म्हणाली, लगेच इतक्या लवकर कळलं पण, रेडा खूपच खात्रीचा दिसतोय, असं ती अर्जुनरावांना म्हणाली. आणि तो हसला, पण आता त्यानं फोन घेतलाच नाही आणि लाईट ऑफ केली आणि हसूनच रसगुल्ला खायला सुरुवात केली. आता ती काहीच नाही म्हणाली, कारण मागच्या वेळी आशू पोटात होता तेव्हा जितका वेळ त्यांनी तिला जवळ घेतलं होतं आणि रसगुल्ला खाल्ला होता तितका वेळ तर त्यांना द्यावाच लागणार होता. आणि त्या अनुभवावरून कदाचित यावेळी अर्जुनराव जरा एक्स्ट्राच रसगुल्ला खाणार होते, कारण मयुरी नको म्हणतच नव्हती. यामुळे बाल बाळ उलट हॅप्पी राहतं हे तिला कळलं होतं.
आणि मग तो तिच्या अंगावर येऊन त्याचं काम करत होता आणि तिला गोड आवाजात म्हणाला, मयू माझ्या डोळ्यात बघ ना. आणि तिने तिचे शांत मधाळ डोळे उघडले आणि त्याच्या मादक डोळ्यात डोळे घालून बघू लागली. आणि दोघेही गालात गोड हसून एकमेकांच्या डोळ्यात बघत होते आणि समाधान घेत होते. आणि अर्जुनरावांचं पोट तिच्या पोटावर आलं तसं तिने दोघांच्या पोटाच्या मध्ये हात ठेवला आणि म्हणाली, अर्जुनराव टेकायचं नाही, तुमची गाडी बाजूला पार्क करा. आणि तो हसला आणि बाजूला पडला. मग पुन्हा पप्याला फोन केला आणि पप्या म्हणाला, अर्जुन दादा काम झालं, पण मगाशी का फोन घेतला नाही तुम्ही, बिझी होता का? आणि अर्जुनराव मयुरीकडे बघत म्हणाले, हो, एक ज्वलंत आणि हॉट क्वेश्चन सोडवत होतो. आणि वेड्या पप्याला काही कळालं नाही आणि तो म्हणाला, आशूचा प्रश्न असेल अभ्यासातला, हो ना? तशी मयुरी खूप मंजूळ हसली, खळखळणाऱ्या झऱ्यासारखी. आणि पप्या ते ऐकून म्हणाला, अरे वा, वहिनी पण आहेत वाटतं तिथंच, झोपल्या नाही होय? आणि अर्जुनराव म्हणाले, पप्या मुद्द्याचं बोल, तुझं झालं असेल तर फोन ठेव. असं म्हणून फोन ठेवला. आणि आता आशूला सुद्धा बेडवर घेऊन आले. तो झोपलेलाच होता तरीही घेऊन आले, कारण पाच सहा दिवस मिस करतील ना एकमेकांना. मग आता एका बाजूला आशू, दुसऱ्या बाजूला मयुरी अशी तिला कुशीत घेऊन ते झोपले. आणि स्वारी सकाळी उठून गेली मुंबईला आणि निघून दोन तास नाही झाले तोपर्यंत रोमॅन्टिक मेसेज करायला सुरुवात झाली पण. आणि मेसेज नंबर एक, पुरुष शरीराच्या मिलनानंतर खऱ्या अर्थाने मन गुंतवतो, पण स्त्री मात्र आधी मन गुंतवते आणि मग शरीर देते. मग मेसेज नंबर दोन, शरीर संबंध न होता ब्रेकअप झालं तर विसरणं शक्य असतं, पण शरीर संबंधानंतर ब्रेकअप झालं तर आयुष्यभर विसरणं अशक्य. आणि हे असले मेसेज वाचून मयुरी म्हणाली, या माणसाचं कोणासोबत ब्रेकअप झालं की काय काय माहीत, कसले पण मेसेज करतो हा माणूस. आणि मग मेसेज नंबर तीन, आपला माणूस रागवतो कारण त्याला आपली काळजी वाटते, उगीच कोणीही कोणाला रागवत नाही ना. आणि समोरच्याने निष्काळजीपणा दाखवला की मग चिडचिड होते, पण ती चिडचिडसुद्धा प्रेमापोटी असते हे समोरच्याने समजून जावं. आणि विनाकारण कोण कोणावर चिडत नसतं, यासाठी मनात खूप प्रेम असावं लागतं. आणि मयुरी म्हणाली, शाबास, स्वतः माझ्यावर चिडायचं आणि स्वतःचं समर्थन असं मेसेजद्वारे करायचं. आणि इकडून तिने सुद्धा एकच मेसेज केला, तेरे इंतजार में घर कब आओगे. आणि ते वाचून पुन्हा अर्जुन रावांनी मेसेज केला, प्रेमामध्ये जास्त काळ कोरडं राहायचं नसतं, जास्त काळ लोटून गेला आणि सेक्स नाही झाला तर प्रेमाची नशा संपून जाते. आणि मयुरीने इकडून मेसेज केला, म्हणून रोज नशा करायची प्रेमाची, त्यात काय तेव्हा. असा अर्जुनराव फार खुश झाले आणि म्हणाले, अशी बायको पाहिजे यार, रोज जवळ येऊ देणारी. आणि अर्जुनरावाने तिकडून मेसेज केला.
I love you Mayurani, I miss you so much. आणि त्याला वाटलं तीसुद्धा असाच मोठा मेसेज करेल, पण ती किचनमध्ये होती आणि तिनं मेसेज केला इलू. आणि तो वाचून अर्जुनराव वैतागून म्हणाले, हिच्या आईच्या हिच्या दुष्काळी भागात जन्म घेतला काही ना, किती शब्दांची कंजूशी करते, असं म्हणून फोन बंद करून ठेवला. आणि मयुरी जेव्हा फ्री झाली तेव्हा त्याला मेसेज करून थकली. पण आता अर्जुनराव मुंबईमध्ये गेले आणि तिकडेच रमले. रमले म्हणजे कामात गुंतले. पण जेव्हा संध्याकाळी फ्री झाला आणि तिला फोन केला तेव्हा ती चिडली आणि म्हणाली, का दिवसभर काहीही कॉन्टॅक्ट केला नाही, काय चुकलं होतं माझं? आणि अर्जुनराव म्हणाले, दोष तुझा नाही, दोष तुझ्या सौंदर्याचा. आणि किती कंजूशी करतेस, फक्त म्हणे इलू, जरा मन मोठं कर, मन मोकळं ठेव. आणि ती हसायला लागली. मग चार पाच दिवस असेच फोनवर बोलण्यात गेले आणि शेवटच्या दिवशी पुन्हा येताना अर्जुनरावांनी तिला काही फोटो पाठवले आणि ते फोटो बघून मयुरीला खूप लाज वाटायला लागली, कारण ते फोटो होते ब्रा आणि इनरचे. आणि फोन करून म्हणाले, कोणता आणू पटकन सांग, तसं मी माझ्या चॉईसनंच घेणार आहे, पण सौजन्य म्हणून तुला विचारतो. आणि ती म्हणाली, घ्या तुमचं तुम्ही. आणि लाजून फोन ठेवला आणि म्हणाली, निर्लज्ज माणूस, तिथं किती बायका असतील आणि त्यांच्या देखत हा फोटो काढतो. मग शेवटी अर्जुनराव सहाव्या दिवशी आले आणि आशू त्यांच्याभोवती प्रश्न घेऊन उभाच राहिला. मयुरीनं त्याच्याकडे बघून गालात हसून दाखवलं आणि त्याला पाणी दिलं. थोडीशी लाजतच होती त्याच्याकडे बघताना. आता पाच दिवसांचा गॅप होता म्हटल्यावर असं तर होणारच. पुन्हा नवीन नवीन आणि उगीचच नव्या नवरीसारखं वाटायचं. आणि आता आती त्याच्यासाठी चहा ठेवायला गेली आणि आशू म्हणाला, बाबा आता तुम्ही आलात ना, मग आपण खिंड बघायला जाऊया ना, तुम्ही मला कुठे घेऊन जातच नाही. आणि चावट अर्जुनराव तिच्याकडे बघून हळूच म्हणाले, आशू मी तर रोज खिंड बघतो, खिंडीमध्ये जाऊन सुद्धा येतो. तसं मयुरीनं चमकून आणि लाजून पाठीमागं बघितलं आणि खूप लाजून हसायला लागली आणि म्हणाली, निर्लज्ज कुठले, झाला आल्या आल्या वात्रटपणा सुरू. बिचारा आशू, त्याला मात्र काही कळलं नाही. आणि मग त्याला चहा देताना आशू म्हणाला, आई केक आहे का गं? मयुरी म्हणाली, आहे फ्रीजमध्ये, जा खा. आणि अर्जुनराव म्हणाले, मी तेव्हा आणलेला केक अजून आहे का? आणखीन किती दिवस खायचा आहे पुरवून पुरवून? आणि आशू म्हणाला, बाबा तो शिळा झाला का हो? शिळा पदार्थ कसा ओळखायचा?
आणि अर्जुनराव म्हणाले, सकाळची भाजी तुझ्या आईनं संध्याकाळी फ्रीजमध्ये ठेवून वाढली की समजायचं ती शिळी आहे, पण एखादा पदार्थ आणखीन दोन दिवसांनी काढला की असं समजायचं तो आणखीनच शिळा आहे. पनीरची भाजी, काजू मसाला, मटनची भाजी हे असलं तर ती आठ आठ दिवस ठेवून खाते आणि ते तर आणखीनच फ्रेश वाटतं, असं तो तिला टोमणे मारत म्हणाला. आणि ती नुसती हसत होती. आणि अर्जुनराव म्हणाले, दात काय काढतेस, तुझी सवय नाही ना गेली पदार्थ फ्रीजमध्ये ठेवून खायची, तर मी फ्रीज फेकून देणार बाहेर. आणि मयुरी जीभ चावून गप्प बसली. मग दुसऱ्या दिवशी तो तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये निघाला आणि गाडीमध्ये गाणी लागली, प्यार करने वाले कभी डरते नहीं. आणि मयुरीसुद्धा गाणं गुणगुणत होती. आणि अर्जुनराव तिला चिडवत म्हणाले, ए तू कधी गं माझ्यावर प्रेम केलं? आणि ती म्हणाली, मग दोन पोरं उगाच झाली का, काहीही बोलतात. आणि दुसऱ्या गाण्यामध्ये जे बोल होते त्यावर आधारित प्रश्न विचारत आणि मागच्या सीटवरून पुढच्या दोघांच्यामध्ये तोंड घालत आशू म्हणाला, बाबा लब म्हणजे काय आणि शबनम के दाणे म्हणजे काय? आणि अर्जुनराव हसून म्हणाले, तुझ्या आईला विचार की. आणि स्वतःच गाणं म्हणायला लागले, तेरे गुलाबी लबों से शबनम के दाणे चुराऊ. आणि आशू म्हणाला, ए आई सांग की या गाण्याचा अर्थ. आणि मयुरी म्हणाली, आशू गप्प बस, तू मोठा झाला की मग कळेल तुला. आणि आता अर्जुनरावांना एक गाडी जोरात पास करून गेली, टू व्हीलर. एक बाई आणि एक माणूस होता आणि ती फार चिटकून बसली होती. आणि अर्जुनराव थोडे नाराज होत म्हणाले, बाई पाठीमागून चिकटली की गाडी चालवायला जोश येतो, मला काही जोशच येईना, फोर व्हीलर उगीच आणली. आणि मयुरी हसून म्हणाली, अहो बास की आता, किती मस्ती कराल. आणि अर्जुनराव म्हणाले, अगो मस्ती करण्याचे दिवस आहेत माझे, मी काही म्हातारा झालो आहे का? आणि जरी म्हातारा झालो तरी करायची ती मस्ती करणारच. आणि तिनं डोक्यावर हात मारला आणि या माणसाशी बोलायलाच नको असं म्हणाली. मग हॉस्पिटलमधून पुन्हा घरी आले आणि कपडे चेंज करताना ती म्हणाली, अहो सोनं खाली आलो हो. आणि पुन्हा माणूस वात्रटपणा करत तिच्या परकरला हात लावून म्हणाला, बघू बघू सोनं खाली आलं का? कसलं सोनं, काळं की सोनं पांढरं? आणि आता मयुरी खूप हसली आणि म्हणाली, नालायक निर्लज्ज हलकट घाणेरडे कुठले, तुम्ही मला काय समजता हो? आणि अर्जुनराव तिला मिठी मारत म्हणाले, बायको, माझी रॉयल बायको. आणि तिच्या पा गालाची पप्पी घेतली आणि ती सुद्धा लाजून हसली आणि म्हणाली, आणि तुम्ही माझे रॉयल कारभारी.